नमस्कार, मी YR Gayatri Manohar Harale, Young Resource Brigade Foundation आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. आजच्या आपल्या मुलाखतीच्या माध्यमातून आपण ज्यांना भेटणार आहोत ते म्हणजे आपल्या कार्याप्रती प्रचंड तळमळ असणारे, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचा विचार करणारे आणि सामाजिक न्याय, शिक्षण, आरोग्य आणि माणुसकी हेच जीवन माझे असे मानणारे आदरणीय ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे साहेब. साहेब हे मूळचे चांदवड तालुक्यातील गणूर या गावचे भूमिपुत्र आहेत. साहेबांची नुकतीच 2022 मध्ये मराठा शिक्षण प्रसारक मंडळ येथे सरचिटणीस या पदावर नियुक्ती झाली आहे. त्याचबरोबर 2013 पासून साहेबांनी Nashik बार असोसिएशनचे अध्यक्षपदही भूषवले आहेत. त्याचबरोबर यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचेही ते अध्यक्षपद भूषवत आहेत आणि याचबरोबर Nashik रत्न पुरस्कारानेही साहेबांचा सन्मान झाला आहे. चला तर मग भेटूया आजच्या आपल्या पाहुण्यांना. मनुष्याची श्रेष्ठता ही त्याच्या कर्तबगारीने ठरत असते. असेच उत्तम व्यक्तिमत्वाचे धनी असलेले आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय नितीनजी ठाकरे साहेब. मी साहेबांचे यंग रिसर्च ब्रिगेड फाउंडेशन तर्फे YR Gayatri Harale शब्दसुमनांनी मनपूर्वक स्वागत करते. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
न्यायदानाच्या कार्यात आपला ठसा उमटवणारे Nashik जिल्ह्यातील एक सुप्रसिद्ध वकील, उत्तम लेखक आणि प्रगतशील शेतकरी म्हणून ओळखले जाणारे आणि तसेच मराठा विद्या प्रसारक संस्थेच्या सरचिटणीसपदी कार्यभार सांभाळणारे आदरणीय नितीनजी ठाकरे साहेब. सर, मी आपला आता अधिक वेळ न घेता माझ्या प्रश्नांना सुरुवात करते. तर सर, सर्वप्रथम आम्हा सर्वांनाच आपला बालपणापासून ते आतापर्यंतचा प्रवास जाणून घ्यायला नक्की आवडेल.
<clears throat> बालपण जसं बाकीच्यांचं असं तसंच माझंही होतं, <clears throat> फार काही वेगळं झालेलं नाही आहे. मला वाटतं मी <clears throat> इयत्ता दुसरीपासून या मराठा विद्याप्रसार संस्थेच्या शाळांमध्ये शिकायला सुरुवात केली. पहिल्यांदा अभिनव बालविकास मंदिर ही शाळा जेव्हा निघाली तिचा पहिला विद्यार्थी मी होतो दुसरीला, आणि तेव्हापासून तर <clears throat> चौथीपर्यंत ती शाळा होती. त्यावेळेस काकडे गुरुजी नावाचे मुख्याध्यापक आम्हाला होते आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी आम्हाला घडवलेलं आहे. आपल्याला माहिती की <clears throat> चौथी ते पाचवीपर्यंतचे जे वय आहे त्या वयामध्ये आपल्या विद्यार्थ्यांवरती जे संस्कार केले जातात ते कायम आयुष्यभरासाठी चांगले संस्कार असतात आणि त्या वयामध्येच <clears throat> ते संस्कार चांगल्या पद्धतीने रुजले जातात. नंतर आपण सातवी, आठवी, दहावी किंवा त्याच्या पुढच्या वर्गातल्या मुलांवरती जे संस्कार करतो ते तितके प्रभावीपणे त्याच्या व्यक्तिमत्वामध्ये रुजत नाहीत, असा वैज्ञानिकांचा अनुभव आहे. त्यामुळं आम्हाला प्राथमिक शाळेमध्ये अतिशय चांगले संस्कार झाले आणि दुसरी ते चौथी या <clears throat> म्हणजे प्रायमरी education मध्ये मी एक पहिला किंवा दुसरा नंबर माझा नेहमी असायचा. वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये मग ते नाट्यकला क्षेत्र असेल किंवा चित्रकला असेल, या प्रत्येक याच्यामध्ये मी चांगला सहभाग घेतलेला आहे आणि एक चांगल्या पद्धतीनं व्यक्तिमत्व घडवण्याच्या दृष्टीने विकास झालेला आहे. नंतर 5वी ते 10वी मी मराठा हायस्कूलमध्ये विद्यार्थी होतो, तेव्हा पण <clears throat> बऱ्यापैकी माझा नंबर वरती असायचा. 100% उपस्थिती माझी प्रायमरीला पण होती आणि हायस्कूलला पण होती. आणि 10वीमध्ये मी मराठा हायस्कूलमध्ये नव्हे तर आमच्या संस्थेतल्या सर्व शाळांमध्ये पहिला आलो होतो 10वीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये. नंतर मात्र <clears throat> 11वी 12वीला KTHM कॉलेजमध्ये होतो, तेव्हा मला education चे जे काही प्रोग्रेस आहे ती तेवढी ठेवता आली नाही, त्यामुळं तेव्हा माझा <clears throat> म्हणजे जास्त मार्क्स मला फार काही मिळाले नाही. नंतर मी BScला ॲडमिशन घेतली. FY आणि SY BScला मी KTHMलाच होतो, परंतु नंतर TYला मी RYKला गेलो. माझे काही जे विषयांचं कॉम्बिनेशन या कॉलेजमध्ये नसल्यामुळं मी RYKला शेवटच्या वर्षाला गेलो होतो. त्याच्यानंतर पुन्हा लॉ कॉलेज मी NBT law कॉलेजमधनं पूर्ण केलेलं आहे.
सर, निश्चितच आपला जो प्रवास आहे, आपण त्याच संस्थेमध्ये शिकून आज त्याच संस्थेच्या सरचिटणीसपदी आहात, ही खरंच खूप कौतुकाची बाब आहे. सर, माझा पुढील प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की Maharashtra तील एका सर्वोत्कृष्ट संस्थेच्या सरचिटणीसपदी आपण कार्यरत आहात, तर विद्यार्थ्यांसंदर्भात कोणकोणती उद्दिष्टे आपण डोळ्यासमोर ठेवून आपले हे कार्य करत आहात?
अलीकडे जग बदललेलं आहे आणि आज आपण बघतो की नवीन राष्ट्रीय धोरण जे आलेलं आहे त्याचा मुख्य उद्देशच आहे की केवळ विद्यार्थ्यांना अभ्यासामध्येच त्याच्यात प्रगती न करता त्याला त्याची जोड ही प्रॅक्टिकल्सवरती देणं गरजेचं आहे. आणि तो विद्यार्थी जर कदाचित मध्येच जर सोडून गेला त्याचं शिक्षण तरीसुद्धा त्याला स्वतःच्या पायावर उभं राहता आलं पाहिजे. या दृष्टीने कौशल्यावरती आधारित शिक्षण देणं मला वाटतं फार गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने संस्था प्रयत्नशील आहे. आपलं <clears throat> मराठा विद्याप्रसार संस्थेचं जे राजर्षी शाहू महाराज पॉलिटेक्निक आहे त्या ठिकाणी आता एक रिसर्च लॅब आपण तयार केलेली आहे. Nashik मधल्या ज्या काही प्रगत पहिले 20 कंपनीज आहेत त्या कंपनीच्या माध्यमातून त्यांनी जी प्रयोगशाळा तयार केलेली आहे त्याच्यामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जातो आणि त्यानंतर त्यांना स्टायपंड पण दिला जातो आणि तो कोर्स पूर्ण झाल्यानंतर त्यांना नोकरीची पण शाश्वती असते. अशा प्रकारे जवळजवळ 800 विद्यार्थ्यांना आपण त्या ठिकाणी नोकरी दिलेली आहे. त्याचबरोबर आपल्या ITI जे आहे त्या ITIच्या माध्यमातून सुद्धा मुलांना कशा पद्धतीने नोकरी मिळेल तसे रोजगार मेळावे आपण घेतलेले आहेत आणि आत्तापर्यंत आपल्या संस्थेतलेच नव्हे तर Nashik शहराच्या बाहेरचे आणि इतर जिल्ह्यातले सुद्धा जवळजवळ 3000 लोकांना आपण त्या ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. इंजिनिअरिंग कॉलेज असेल तिथेसुद्धा आपल्या बहुतेक विद्यार्थ्यांना प्लेसमेंटची चांगली शक्यता असते आणि चांगल्या पद्धतीचं प्लेसमेंट होत असतं. आपलं KTHM college असेल किंवा सिडको महाविद्यालय असेल या ठिकाणीसुद्धा अनेक बँका असेल किंवा इतर <clears throat> संस्था असतील ते या ठिकाणी करिअरचे बद्दल मेळावे घेत असतात आणि इथूनसुद्धा चांगल्या पद्धतीची प्लेसमेंटही होत असते. त्यामुळं शिक्षण देण्याबरोबरच विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये नोकरीसुद्धा कशी मिळेल याकरतासुद्धा संस्था प्रयत्नशील आहे.
निश्चितच सर. सर, माझा पुढील प्रश्न असा आहे की आपला छंद व आवडीनिवडी कोणत्या व त्याचा सकारात्मक वापर आपण कसा करून घेता?
छंद, आवडीनिवडी सगळ्या क्षेत्रामध्ये मला आवड आहे. संगीत क्षेत्रात मला आवड आहे. जुने हिंदी गाणे ऐकणे मला आवडतात. गझल मला अतिशय आवडते. नाटक बघणे, सिनेमा बघणे हे सुद्धा मला आवडतं. पुस्तक वाचणे मला आवडतं. साहित्य क्षेत्रामध्ये पण माझं काम आहे. मी Maharashtra राज्य आपलं <clears throat> Maharashtra साहित्य परिषद जी आहे पुण्याची, तिथे Nashik जिल्ह्याचा प्रतिनिधी म्हणून गेल्या 5 वर्षापासून काम करतो आहे. त्याचबरोबर खेळाच्या क्षेत्रातसुद्धा मला आवड आहे. मी स्वतः एक टेनिसचा प्लेअर आहे. रोज टेनिस खेळतो सकाळी. स्विमिंग आणि टेनिस हे माझ्या आवडीचे विषय आहेत. <clears throat>
खूप छान गोष्ट आहे सर ही. धन्यवाद सर. सर, आपण Nashik वकील परिषदेचे अध्यक्ष आहात, त्याचबरोबर तुम्ही न्यायदानाच्या क्षेत्रातही तुमचा ठसा उमटवला आहे आणि त्याचबरोबर तुम्ही एक उत्तम लेखकही आहात. आणि आत्ताच आपण
लेखक वगैरे काही नाही. मी कोणी <clears throat> कोणी सांगितलं तुला लेखक?
सर आम्ही ऐकलं की आम्ही वाचलं तुमच्याबद्दल लिहितात.
नाही नाही नाही. हे आता मी सध्या <clears throat> सकाळ वृत्तपत्रामध्ये दर सोमवारी समाज मन नावाचा एक छोटासा कॉलम असतो, तो लिहितोय.
हा
गेला मला वाटतं 8-10 माझा लेख आले असतील.
हो सर, वाचलं आम्ही.
छोटासा प्रयत्न आहे, परंतु मी लेखक वगैरे असं काही नाही.
सर, म्हणजे लेखक आहात तुम्ही, काही गुण आहेत आणि त्याचबरोबर आता तुम्ही सांगितलं का तुम्हाला खेळांचीही आवड आहे आणि आता तर तुम्ही मराठा विद्या प्रसारक संस्थेच्या इतक्या सरचिटणीसपदी कार्यरत आहात, तर या सगळ्या भूमिका पार पडत असताना आलेला ताणतणाव तुम्ही कशा प्रकारे सांभाळता?
एका कामातून दुसऱ्या कामाकडे गेलं की आपोआप तो तणाव निघून जातो. म्हणजे आता MVPचं काम करत असताना दुसऱ्यामध्येच साहित्य क्षेत्रातल्या कामात वळलं की ते आपोआप ताण निघून जातो. किंवा कुठल्या तरी एखाद्या संगीत मैफिलीला गेलो किंवा एखादं नाटक बघितलं तरी तो ताण निघून जातो. आणि सकाळी जो आपण व्यायाम करतो, ग्राउंडवर जातो, त्याच्यात तो दिवसभराचा सगळा ताण निघून जातो आणि दिवसभर तुम्ही फ्रेश राहू शकता.
सर, तुमच्या आयुष्यातील तुमचे प्रेरणास्रोत कोण आहेत हे आम्हाला जाणून घ्यायला नक्की आवडेल.
प्रेरणास्रोत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा गांधी हे दोन व्यक्तिमत्वांच्यावर माझ्यावरती फार प्रभाव आहे असं मी म्हणेन. म्हणजे ज्या काळामध्ये मोगल राज्य इथं असताना आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील स्वतः मोगलांच्या दरबारी नोकरी करत असताना त्यांच्या मनामध्ये स्वराज्याची जी कल्पना आली ही अतिशय वेगळ्या पद्धतीची कल्पना होती आणि आपल्या स्वतःकरता नाही तर समाजातल्या तळागाळातल्या लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी आपलं एक स्वतःचं स्वराज्य असावं अशी संकल्पना त्या काळात त्यांनी मांडली आणि ती पूर्णत्वास नेली. त्या कामी त्यांनी त्यांच्या सर्व मित्रपरिवाराचे जे काही सहकार्य घेतलं, कोणी मोठे माणसं त्यांच्या पाठीमागे नसताना त्यांनी ते राज्य निर्माण करून दाखवलं आणि आदर्शवत असं काम केलं. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये अष्टप्रधान मंडळ जे होतं त्याच्यात सर्व जाती धर्माचे लोकं त्याच्या त्याच्या कुवतीप्रमाणे त्यांना नेमलं. त्याच्यामध्ये कुठलीही वशलगिरी नव्हती किंवा कुठला असा वेगळा विचार नव्हता. ज्याच्यात ती क्षमता आहे त्याला ते काम दिलं आणि त्यांच्याकडनं ते काम करून घेतलं. आणि सगळ्यांचा महाराजांवरती जो विश्वास होता ते मला वाटतं फार आगळी वेगळी गोष्ट अशी त्या काळामध्ये झाली. त्याचबरोबर अलीकडच्या काळामध्ये महात्मा गांधीजींचं मी उदाहरण देईल की स्वतः विलायतेला जाऊन बॅरिस्टर पदवी घेतल्यानंतरसुद्धा त्यांनी जे काम भारतामध्ये आणि जगामध्ये करून दाखवलं, त्या काळामध्ये कुठल्याही प्रकारची दळणवळणाची साधनं नसताना केवळ महात्मा गांधीजींनी एक आवाज दिल्यानंतर लाखो लोक जमा व्हायचे. हे कसं होत होतं हेच मला आश्चर्य वाटतं की त्या काळामध्ये साधे टेलिफोनसुद्धा फारसे उपलब्ध नव्हते, तरीसुद्धा त्या त्या तारखेला ती ती लोकं यायची आणि त्या मोर्चामध्ये सहभागी व्हायची आणि त्यांनी दिलेले कार्यक्रम ते राबवायचे. आणि अतिशय साधं जीवन ते जगत होते. साधा एक पंचा घालून <clears throat> रस्ता साफ करायचा असेल किंवा संडास साफ करायचा असेल, ही सगळी कामं ते स्वतः करायची आणि कमीत कमी माणसाने गरजा कशा ठेवाव्यात. आणि स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुद्धा त्यांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे. त्यामुळे या दोन जणांचा माझ्या व्यक्तिमत्वावर नक्कीच मोठा प्रभाव आहे.
निश्चितच सर, धन्यवाद. सर, माझा पुढील प्रश्न असा आहे की विद्यमान शैक्षणिक धोरण आणि आत्ताचं नवीन शैक्षणिक धोरण यांकडे आपण कसे बघता आणि याचा आपल्या विद्यार्थ्यांना कशा प्रकारे फायदा होईल?
मी मग सांगितलं ना की पूर्वी फक्त आपण डिग्री देण्याबद्दल विद्यार्थ्यांवरती आग्रही असायचो किंवा कुठलाही विद्यापीठाचा सिलेबस असेल तो सिलेबस एकदाचा कसा पूर्ण होईल आणि तो विद्यार्थ्याला जे डिग्रीचं कागद कसा हातात मिळेल एवढंच आपण प्रयत्न करायचो. पण नवीन शैक्षणिक धोरणामध्ये त्याच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटबद्दल विचार केलेला आहे. इवन त्याचं <clears throat> विषय निवडीचं जे स्वातंत्र्य आता नवीन शैक्षणिक धोरणात दिले ते मला वाटतं फार महत्त्वाचं आहे. पूर्वीच्या काळामध्ये असं स्वातंत्र्य त्याला नसायचं. एकदा विद्यापीठाने ठरवून दिलं की अमुक अमुक विषय तुला घ्यावेच लागतील, तर त्या विषयामध्ये त्याला फार काही स्कोप नव्हता. आता मात्र <clears throat> त्याच्या या रेग्युलर विषयांबरोबर त्याच्या आवडीचे विषय, म्हणजे आर्ट्सचा एखादा विद्यार्थी असेल आणि त्याला समजा सायन्सचा एखादा विषय आवडत असेल तर तो विषय त्याला आता घेता येऊ शकेल. चित्रकलेसारखा एखादा विषय त्याला त्या ठिकाणी घेता येऊ शकेल. अशा आवडीचे कुठलेही विषय किंवा कॉमर्सचा एखादा विषय त्याला आर्ट्सच्या विद्यार्थ्याला घेता येईल. हे जे काही स्वातंत्र्य दिलेलं आहे ते मला वाटतं फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर <clears throat> मल्टिपल एक्झिट मल्टिपल एंट्री हा एक विषय पण महत्त्वाचा आहे. एखाद्या विद्यार्थ्याला काही काळाकरता दुसऱ्या कामाकरता जर जायचं असेल, ते शिक्षण त्याला थोडं थांबवायचं असेल तर ती संधी त्याला आता दिलेली आहे. काही काळानंतर तो पुन्हा त्या मेन कोर्सला जॉईन होऊ शकतो. त्याच्या आवडीच्या विषयामध्ये क्रेडिट्स पॉईंट तिथं दिलेले आहे. क्रेडिट सिस्टम जी काही अंमलात आणलेली तीसुद्धा एक वेगळा आगळं प्रकार आहे आणि ते सगळं विद्यार्थ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. हे जे काही शिक्षण धोरण आहे हे मला वाटतं परदेशी विद्यापीठांमध्ये अशा प्रकारचं धोरण यापूर्वी अवलंबलेलं आहे आणि त्याचंच अनुकरण आपण आता करतो आहे. कारण आपल्या भारतामधून खूप मोठ्या संख्येने लोकं बाहेर परदेशामध्ये जे काही उच्च शिक्षणासाठी जातात, तर सरकारला असं वाटतं की आपल्याकडे जे का होऊ नये, असं ते वेगळं काय करतात, तर ते आपणही इथे करू शकतो. आणि या निमित्तानं आपले करोडो रुपये वाचत आहेत. कारण हे परदेशात जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या ज्या फिया असतील किंवा राहण्याचा खर्च असेल, हा सगळा जर आपण हिशोब केला तर काही हजार कोटी रुपये ते होतात. ते पैसेसुद्धा आपल्याच देशामध्ये राहतील आणि विद्यार्थ्यांना जे हवं आहे ते अपेक्षित तिथेही मिळू शकेल. त्यामुळे या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये या सगळ्या गोष्टींचा विचार केलेला आहे आणि ते मला वाटतं नक्की यशस्वी होईल.
निश्चित असेल. आणि आपले माननीय पंतप्रधान म्हणतच आहेत की स्किल India, तर त्यातल्या स्किल India यावर फोकस या नवीन धोरणामध्ये दिसतो आपल्याला. सर, आपण आज बघत आहोत की आपल्या 21व्या शतकामध्ये उच्च शिक्षित तरुणांच्या वाढत्या बेरोजगारी संदर्भात वाढत आहे, तर त्या संदर्भात आपण कोणकोणती पावले उचलली गेली पाहिजे असे आपणास वाटते?
विद्यार्थ्यांनी नोकरीच्या मागे लागण्यापेक्षा स्वतः इतरांना नोकरी कशी देता येईल याकरता प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि स्किल India हा जो काही हे जे काही धोरण आहे ते मला वाटतं त्यालाच पूरक आहे. विद्यार्थी जेव्हा स्वतः काहीतरी स्किल घेऊन बाहेर पडेल, तो स्वतःचा व्यवसाय चालू करेल, तो व्यवसाय नंतर मोठ्या प्रमाणामध्ये झाल्यानंतर तोच इतरांना रोजगार देऊ शकेल, अशा प्रकारचं धोरण गरजेचं आहे. ते मला वाटतं महत्त्वाचं आहे. आणि या दृष्टीने अनेक वेगवेगळे उपक्रम शासन स्तरावरती, राज्यस्तरावरती, केंद्र स्तरावरती होते आणि विद्यापीठाच्या स्तरावरसुद्धा त्याला प्रोत्साहन दिलं जातं आहे. त्याच्यामुळे या गोष्टी भविष्यामध्ये नक्की होतील. त्याचबरोबर तो विद्यार्थी <clears throat> समजा शेतकरी परिवारातील जरी असेल तर शेतकरी कुटुंबात जे काय आज बघतोय आपण चित्र की शेतीमालाला योग्य भाव मिळत नाही किंवा अनेक अडचणी येतात, माल विक्री करण्यासाठी अडचणी येतात, तर जे प्रॉडक्ट तो शेतकरी तयार करतो, समजा द्राक्ष तयार करतो, त्या द्राक्षापासून फिनिश प्रॉडक्ट जर त्याला करता आलं, बेदाणे बनवणे असेल किंवा वाईन बनवणे असेल किंवा वेगवेगळे ज्युसेस बनवणे असेल, हे पदार्थ आपण त्या ठिकाणी करू शकतो आणि पक्क्या मालाला मात्र चांगली बाजारपेठ मिळू शकते. हे वर्ष आपल्याला आंतरराष्ट्रीय मिलेट इयर असं डिक्लेअर झालं आपल्या देशांमध्ये. तर या मिलेट इयरच्या माध्यमातून असं सांगेन की ज्वारी, बाजरी किंवा इतर जे भरडधान्य आहेत त्या भरडधान्यांवरती सुद्धा जर आपण प्रक्रिया करून, आता कालच <clears throat> एक प्रदर्शन त्या ठिकाणी दिंडोरी इथं होतं आहे, गव्हर्नमेंट ऑफ India च्या माध्यमातून ते प्रदर्शन होतं. या पदार्थांपासून जे काही वेगवेगळे बाकरवडी असेल, पापड असेल किंवा इतर पदार्थ जेव्हा बनवले जातात ते चांगल्या पद्धतीने विकले जाऊ शकतात. आणि मग कच्च्या मालाला जेव्हा पक्क्या मालामध्ये आपण रूपांतर करतो तर त्याला चांगलं मार्केट मिळू शकतं. म्हणजे हे विद्यार्थी अशा प्रकारचा व्यवसायसुद्धा करू शकतात की त्याच्यातून आपल्याला चांगल्या रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात.
म्हणजे नुसतं फक्त आणि फक्त डिग्री घेण्यापेक्षा त्या डिग्री बरोबर कौशल्य जर आपल्याकडे असेल आणि दुसरं नोकरी करण्यापेक्षा, चाकरी करण्यापेक्षा आपण जर आपले उद्योगधंदे सुरू केले तर निश्चितच त्याचा विकास होईल, त्याची प्रगती होईल असं म्हणता येईल. सर, एक छोटासा वेगळा प्रश्न मला विचारायचा होता की आपल्या मते राजकारणातील एक आदर्श नेता कसा असावा असं आपणास वाटते?
अवघड प्रश्न आहे हा.
<laughs>
<clears throat> राजकारणामध्ये अनेक वेळा म्हणजे नेत्यांनासुद्धा बऱ्याच वेळा तडजोडी कराव्या लागतात. त्यांचा कदाचित ती करण्याची तयारी नसते, परंतु परिस्थितीमुळे काही गोष्टी ह्या कराव्या लागू शकतात. त्यामुळं त्या त्या वेळच्या काळामध्ये ते ते व्यक्ती हिरो असतात. मध्यंतरी जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस पंडित नेहरू हे सगळ्या देशाचे हिरो होते. ते स्वतःही उच्च विद्याविभूषित होते, म्हणजे वकील होते आणि त्यांचा मोठा म्हणजे त्यांचं जे कुटुंब आहे ते काश्मीरचे मोठे पंडित आणि जमीनदार असं असताना जवळजवळ 12 वर्ष त्यांनी तुरुंगवास भोगला. म्हणजे आणि त्याच्यानंतर स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सगळ्यांच्या मनामध्ये पहिलं नाव आलं की पंडित जवाहरलाल नेहरू हेच आपले पहिले पंतप्रधान व्हायला पाहिजे. त्या काळात ते फार <clears throat> popular होते. नंतरच्या काळामध्ये इंदिरा गांधींसारखं एक कणखर नेतृत्व इथं उदयाला आलं. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना गुंगी गुडिया असं संबोधलं गेलं, परंतु त्यांनी नंतर जे काही काम करून दाखवलं, विशेषतः राष्ट्रीयकृत बँकांची स्थापना, त्याच्यानंतर बांगलादेशच्या निर्मितीमध्ये पाकिस्तानवरती त्यांनी केलेले हल्ले, यामुळं त्यासुद्धा अतिशय पॉप्युलर अशा नेत्या काही काळ झाल्या. अलीकडच्या काळामध्ये अशाच प्रकारे नरेंद्रजी मोदींचंही म्हणता येईल की त्यांनी एकंदरीतच सगळ्या जगाच्या वरती जो काही प्रभाव टाकलेला आहे त्याच्यामुळं सार्क नेशन मीट असो किंवा इतर वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय स्तरावरती त्यांचं कौतुक केलं जातं. ते ज्या देशांमध्ये जातात, अमेरिकेत जातात, आफ्रिकन कंट्रीजमध्ये जातात, ऑस्ट्रेलियाला जातात, अशा अनेक देशांमध्ये सुद्धा आपले भारतीय तिथं मोठ्या संख्येने जिथं राहणारे जमा होतात आणि इतर म्हणजे त्या देशांमधल्या संसदेमध्ये सुद्धा त्यांना बऱ्याच वेळा बोलवलं जातं, त्यांचे भाषण होतं. युनोमध्ये सुद्धा त्यांचा चांगल्या पद्धतीचा प्रभाव या ठिकाणी पडलेला आहे. आणि आता युनोच्या मध्ये जे काही जी समिती आहे ती त्यामध्ये सुद्धा आपल्या भारताचा समावेश व्हावा असं त्या ठिकाणी प्रपोजल आलेलं आहे. एकंदरीतच मोदीजींचं व्यक्तिमत्व हे असं प्रसन्न व्यक्तिमत्व आहे आणि त्या बाबतीमध्ये त्यांचा सगळ्यांवरती म्हणजे आपल्या भारतातल्या लोकांवर तर प्रभाव आहेच, परंतु आंतरराष्ट्रीय स्तरावरती सुद्धा त्यांचं काम हे मोठं नावाजलेलं आहे. त्यामुळे अलीकडच्या काळामधले ते हिरो आहे असं मी म्हणेन.
येस, आदर्श नेता आहेत सध्या ते असं म्हणता येईल. सर, मराठा विद्याप्रसारक संस्था ही Nashik मधील एक सर्वोत्कृष्ट संस्था म्हणून नावारूपाला आलेली आहेच, पण त्याचबरोबर या संस्थेला एक राष्ट्रीय व्यासपीठ मिळवून देण्याबद्दल आपले भविष्यातील धोरण कसे असेल हे आम्हा विद्यार्थ्यांना जाणून घ्यायला नक्की आवडेल.
आपलं जे काही रेग्युलर शिक्षण चालू आहे विद्यापीठाच्या माध्यमातून, त्याचबरोबर आता आपल्याकडे नवीन शैक्षणिक धोरणाचाच एक भाग म्हणून सेल्फ फायनान्स युनिव्हर्सिटीची एक संकल्पना सर्वत्र आता सुरू झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी पुण्या, मुंबईमध्ये अशा प्रकारचे स्वयंअर्थसहाय्य असणारे विद्यापीठं सुरू झालेले आहेत. तर आपलं मराठा विद्याप्रसारक संस्थेचं सुद्धा अशा प्रकारची एक सेल्फ फायनान्स युनिव्हर्सिटी असावी अशी संकल्पना आम्ही आता कार्यकारी मंडळामध्ये मांडलेली आहे. त्याच्याबद्दल आमचा अभ्यास चालू आहे, परंतु लवकरच आपणही अशा प्रकारचं एक विद्यापीठ सुरू करू. त्याच्यामध्ये <clears throat> आपल्याकडे ज्या काही कोर्सेस आहेत, म्हणजे टेलरमेड ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीचे कोर्सेस, जगामध्ये ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे अशा प्रकारचे कोर्सेस आपण तिथे सुरू करू शकतो. त्याच्यामध्ये शिकवणारे प्राध्यापक हे नुसते Nashik मधले किंवा Maharashtra तीलच असतील असं नाही, तर कदाचित ते एखादे परदेशी प्राध्यापकसुद्धा असेल, एखादा ऑस्ट्रेलियन प्राध्यापक असू शकेल किंवा एखादा इंग्लंडमधला एखादा प्राध्यापक इथं असू शकेल. अशा प्रकारचे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे सुद्धा प्राध्यापक तिथे असतील आणि त्या पद्धतीचं शिक्षण तिथं दिलं जाईल. तिथं कदाचित जी काही फी वगैरे असेल ती पण जास्त असेल, परंतु त्या लेवलचं शिक्षण देण्याची संकल्पना इथं माझी आहे. आपण जे म्हटलं ना की जागतिक स्तरावरचं, तर तशाच पद्धतीचं ते करावं लागेल. त्या ठिकाणी अशी पण चर्चा होऊ शकते की हे सगळं हे श्रीमंतांकरताच तुम्ही करता आहात, आम्हाला तर ते परवडणारच नाही. तर हा जुना सेटअप आपण तसाच ठेवणार आहे, तो काही मोडत नाही आहे. ज्याला ते परवडत नाही त्यांनी आता आहे त्या सिस्टीममध्ये करावं, पण ज्यांना ते परवडतं आहे आणि ज्यांना आणखीन एक्सलन्स पाहिजे आहे त्यांनासुद्धा आपण काहीतरी दिलं पाहिजे. असं धोरण आपलं असल्यामुळे आपण त्या बाबतीमध्ये काम करतो आहे आणि लवकरच सेल्फ फायनान्स युनिव्हर्सिटीकरता आम्ही प्रयत्न करतो आहोत. आपलं जे काही उदोजी मराठा कॅम्पस आहे तिथं जी जागा आहे त्या जागेमध्ये ती आपण प्रपोज केलेलं आहे आणि त्या ठिकाणी चांगलं काम लवकरात लवकर आपण सुरू करणार आहोत आणि जागतिक स्तरावरचं education हे त्या ठिकाणी देण्याकरता आपण प्रयत्नशील आहोत.
सर, ज्याप्रमाणे म्हणतात की गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, त्याप्रमाणे आतापर्यंत जितकं मी तुम्हाला ऐकलं आहे त्यात एकच जाणवतं की आम्ही आमच्या विद्यार्थ्यांसाठी परिपूर्ण विद्यार्थी घडावा यासाठी आम्ही नक्कीच काम करू असं तुमचं म्हणणं आहे. आणि निश्चितच विद्यार्थ्यांच्या वतीनं मी ही ग्वाही देते की विद्यार्थी ही तुम्ही जे काही तुम्ही अपेक्षा करताय किंवा जे काही तुमची इच्छा आहे त्याप्रमाणे आम्ही नक्की आमचं करिअर, आमचं भविष्य घडवू, ही ग्वाही मी विद्यार्थ्यांच्या वतीने देते. सर, कोणतंही मोठं पद मिळत असताना ज्याप्रमाणे नावलौकिक, गुणगौरव, अधिकार पदरी पडत असतात, त्याचप्रमाणे वेगवेगळी आव्हाने, समस्या, जबाबदाऱ्या याही अंगी पडत असतात किंवा अंगी येत असतात. तर अशी दुहेरी भूमिका बजावत असताना आपल्याला आलेले काही अनुभव आपण आम्हाला सांगू इच्छिता का?
कुठले अनुभव पाहिजे म्हणजे नेमके?
म्हणजे सर, जेव्हा आपण एखादं मोठं पद कार्यरत करतो किंवा मोठ्या पदावर असतो, जसं की आता आपण सरचिटणीस पदी आहात, तर ज्याप्रमाणे नावलौकिक मिळतो, आपला गुणगौरव होतो, आपल्याला काही अधिकार मिळतात, त्याचप्रमाणे आपल्याला काही अडीअडचणी असतील, काही आव्हाने असेल.
अडीअडचणी म्हणजे आपण कुटुंबाकरता फार कमी वेळ देऊ शकतो, ही सगळ्यात मोठी अडचण असते.
बरोबर.
तर <clears throat> त्याच्यावरती मात करून त्याच्यातसुद्धा टाईम मॅनेजमेंट मला वाटतं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही टाईम मॅनेज केलं तरी सगळ्या गोष्टी हे होऊ शकतात, परंतु जास्तीत जास्त वेळ हा समाजाकरताच द्यावा लागतो, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये द्याव्या लागतात, पण ते मॅनेज करणं हे आपलं स्किल आहे आणि ते आपण करू शकतो.
निश्चितच सर. सर, तुम्ही टाइम मॅनेजमेंट म्हटले आणि निश्चितच तुमच्याशी खूप बोलावं असं वाटतं. तुम्हाला मुळात ऐकून घ्यावं हे खूप वाटतं मला, पण वेळेचं बंधन असल्यामुळे मी जाता जाता तुम्हाला इतकंच विचारू इच्छिते की आमच्या यंग रिसोर्स ब्रिगेड फाउंडेशनला आणि आपल्या भारतातील प्रत्येक युवकाला तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
फार महत्त्वाचा प्रश्न आहे. सध्याच्या युवकांच्या दृष्टीने अलीकडच्या वातावरणामध्ये असं लक्षात येतं की युवक <clears throat> यांच्यापुढे अनेक वेगवेगळे पर्याय उपलब्ध झालेले आहे. इंटरनेट असेल किंवा जागतिक स्तरावरती अनेक घडामोडी ज्या घडतात त्या सगळ्या त्याचा फायदा विद्यार्थ्यांना मिळतो आहे आणि खूप वेगवेगळे प्रलोभनंसुद्धा विद्यार्थ्यांसमोर आहेत. परंतु या वयामध्ये विद्यार्थ्यांनी केवळ आणि केवळ आपल्या अभ्यासाकडे आणि आपल्या करिअरकडे जास्तीत जास्त ज्ञान ग्रहण करण्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मजा करण्यासाठी भरपूर आयुष्य असतं, ते नंतरही होऊ शकतं, परंतु याच्यामध्ये तो अडकल्यानंतर नंतर कदाचित तो अभ्यासाकडे त्याचं लक्ष दुर्लक्षित होऊ शकतं किंवा मग त्याच्या करिअरकडे त्याला नीट लक्ष देता येऊ शकत नाही. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कुठल्याही व्यसनांपासून त्यांनी दूर राहिलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं. अलीकडच्या पिढीच्या दृष्टीने मला वाटतं ती सगळ्यात सिरियस गोष्ट आहे की व्यसनांमध्ये जास्त युवक अडकलेले आहेत किंवा इतर ज्या गोष्टींकडे लक्ष द्यायला नको तिकडे जास्त लक्ष देत आहेत, तर ते व्हायला नको. आणि आपलं करिअर कसं डेव्हलप करायचं, इतक्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध आहेत. अनेक एक कोर्स करत असताना आपल्याला इतर कोर्सेस ऑनलाईन पद्धतीने करता येऊ शकतात किंवा आता विद्यापीठांनी पण परवानगी दिली. पूर्वी तुम्ही डिग्रीला ॲडमिशन घेतली एखाद्या की त्याला इतर काही करता येत नव्हतं, एकाच वेळी 2 कोर्सेस करायला अलाउड नव्हतं. आता मात्र विद्यापीठांनी काही परवानगी दिलेली आहे. डिप्लोमा तुम्ही करू शकतात, ऑनलाईन काही कोर्सेस करू शकतात. या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. कुठली तरी एका कलेमध्ये तो रमला पाहिजे, मग ते वाद्य वाजवता आलं पाहिजे, संगीताची आवड पाहिजे, चित्रकलेचा काहीतरी छंद पाहिजे किंवा मग <clears throat> गिर्यारोहण वगैरे ज्याला म्हणतो आपण तशा पद्धतीचं काही, भटकंतीची त्याला काहीतरी आवड पाहिजे, व्यायामाची काहीतरी आवड पाहिजे. असं काहीतरी एक असं व्यसन त्यांनी लावून घेतलं पाहिजे. हे जे मी काही सांगितलं याच्यातलं एक व्यसन त्यांनी लावून घेतलं पाहिजे आणि मग त्याच्या कामाच्याबद्दल आलेला ताण तणाव तो आपोआप अशा या माध्यमातून दूर होऊ शकतो. तर या पद्धतीने मी विद्यार्थ्यांना हे पण सांगेन, मग ते सांगायचं राहिलं की केवळ अभ्यासामध्ये प्रगती करूनच माणसाची प्रगती होईल असं नाही. कदाचित त्याला खेळाची चांगली आवड असेल तर त्याच्यात त्यांनी करिअर केलं पाहिजे. आता खूप चांगले चान्सेस आहेत, म्हणजे इतक्या प्रकारचे फोरम्स उपलब्ध आहेत की खेळाडू म्हणून सुद्धा तो त्याचं जीवन क्रमण करू शकतो, मार्गक्रमण करू शकतो, पैसे मिळू शकतात, नावलौकिक मिळू शकतो, चित्रकार म्हणून त्याला चांगला स्कोप मिळू शकतो. आता <clears throat> साधं आहे, मेहंदी काढण्याचा एक कोर्स आहे. त्या मेहंदी काढण्याच्या कोर्समध्ये सुद्धा काही मुलांनी इतकं चांगल्या पद्धतीनं काम केलं आहे की आता त्यांचं ते करिअर झालेलं आहे. अनेक फंक्शनमध्ये ते मुलं जातात, तिथं <clears throat> मेहंदी काढतात आणि पैसे मिळवतात. म्हणजे असं अमुकच क्षेत्र निवडलं पाहिजे असं काही नाही, ते कुठलंही क्षेत्र निवडा, त्याच्यामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीचे पारंगत झाले पाहिजे आणि तुम्हाला ते करिअर करता आलं पाहिजे.
आणि एकाच ठिकाणी <clears throat> एकच केलं पाहिजे असं नाही. याच्यात नाही बरं वाटलं, दुसऱ्या चांगलं असेल तर ते लगेच स्विच ओव्हर होता आलं पाहिजे. ते सुद्धा एक स्किल आहे, ते करता आलं पाहिजे.
निश्चितच सर. ज्याप्रमाणे शाळेमध्ये आपण नेहमी आपल्या शाळेच्या फळ्यावर ऐकलेले वाचलेलं आहे, हसा खेळा पण शिस्त पाळा, त्याप्रमाणे आजचा विद्यार्थी असावा असं आपणास वाटते. सर, तुम्ही केलेलं मार्गदर्शन हे आमच्या सर्व प्रेक्षकांना आणि आमच्या सर्व YRB टीमला नक्कीच उपयुक्त ठरेल. आणि सर, या कार्यक्रमाच्या वतीने किंवा या कार्यक्रमाच्या प्रसंगी मी तुमच्याकडून हेही अपेक्षा करते की सर तुमचे आम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी लाभेल. सर, आपल्या एकूणच प्रवासाबद्दल मला असं वाटतं, एक ओळ मला आठवते की असे जगावे दुनियेमध्ये, असे जगावे दुनियेमध्ये, आव्हानांचे लावणी अत्तर, नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असे दांगडी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर. असे दांगडी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. पुन्हा एकदा धन्यवाद सर.